नमस्कार मित्रांनो, माझ्या या कोकणची कन्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि जर माझ्या या चॅनलवरती कोण नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या गावचं मंदिर, ग्रामदेवता कासे असावे. आधी मी पोस्ट केलेल्या फोटो व्हिडिओज यूट्यूबवरती, पण आज मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ करून दाखवणार आहे मंदिराचा. आधी आमचं मंदिर जुनं बनवलं होतं आणि आता ते मोडून नवीन नवीन बनवलं आहे. फेब्रुवारीमध्ये मी ते सगळं टाकलं होते व्हिडिओज, पण आज तुम्हाला पूर्ण मी दाखवणार आहे. चला बघूया. आणि ही माझी ड्रीम गर्ल, ही बंटी भाऊची रिक्षा आहे आणि इकडे गा कवर टाकलेली माझी गाडी आहे, ड्रीम गर्ल. आणि मी आता स्वराला घेऊन जात आहे माझ्यासोबत. आणि ही आमची ड्रीम गर्ल, ही आणि स्वरा आम्ही दोघी पण जाणार आहोत.
ही आमची काशी नंबर वन, ही आमची मराठी शाळा आहे.
आमचं मंदिर ह्याच्या पुढे आहे.
आणि आमचं मंदिर याच्या पुढे आहे कोपऱ्यात. ही आमची सहान आहे.
हे बघा, ही आमची सहाल, ही ग्रामदेवता कासे. आणि इथून असं आतमध्ये आतमध्ये जाऊन हे आमचं मंदिर, गावचं मंदिर, ग्रामदेवता कासे असावे. हे बघा, हे आमचं मंदिर आहे. मी आता पूर्ण भाग तुम्हाला दाखव.
कसं वाटलं आमचं मंदिर? तुम्हाला हे मंदिर आवडलं असेल तर नक्की आमच्या मंदिरात भेट द्यायला आणि आमच्या मंदिरामध्ये लाईक शेअर करायला विसरू नका.
हे आता आमचं नवीन मंदिर बांधलंय ते. जुनं मंदिराचा मी फोटो तुम्हाला पाठवेनच, दाखवेन. रामदेवता कसं हा समोरचा भाग आहे. हे बघा, इथे बजरंगबली बसलेत. हा परिसर आहे. हे पाठीमागचं आहे आणि याच्या समोर एक बाजूलाच असं एक सुंदर असं तलाव आहे. बारा महिने पाणी दिसतंय, दिसणार नाही पण हा हे बघा. आणि या तलावाच्या आतमध्ये पाच विहिरी आहेत. हे बघा, हे बघा कसे बघतायत मी काय करते ते. हे बघा, सुंदर असं मंदिर आमचा. आणि हे सगळं समोरचा व्ह्यू आहे, खूप असा छान सुंदर. हे बघा. आणि जर तुम्हाला या मंदिराला भेट द्यायची असेल तर मा मुंबई गोवा हायवे आणि तिथून आरवली, आरवलीमधून माखजन, माखजन टू कासे असं येऊ शकताय तुम्ही.
हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बाय बाय.